नगरसेवक पदासाठी का एवढा खर्च केला जातो? नगरसेवकाला नेमकी किती मानधन मिळतं? आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सध्या महाराष्ट्रात महापालिका निवडणुकीचा रणसंग्राम शिंगाला पोहोचलाय. या रणधुमाळीत तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की निवडणुकीची एवढी धाकधूक सुरू आहे, पण या नगरसेवकासाठी नेमकं मानधन तरी किती असतं? खरं तर नगरसेवकांना दरमहा मिळणारे मानधन आणि भत्त्याची रक्कम पाहिली तर फारशी आकर्षक नसते. निवडून आलेल्या नगरसेवकाला दरमहा फक्त 10,000 रुपये मानधन दिले जाते. प्रत्येक सभेला उपस्थित राहिल्यास 400 रुपये उपस्थिती भत्ता मिळतो. 5 वर्षाच्या कार्यकाळात हे मानधन एकूण 6 लाख रुपयापर्यंत जाते. तर सुमारे 60 सभा झाल्यास भत्त्याची रक्कम फक्त 24,000 रुपये होते. म्हणजेच 5 वर्षात मिळणारे अधिकृत उत्पन्न अत्यंत मर्यादित आहे. मग अनेकांना प्रश्न पडतो की एवढ्या कमी उत्पन्नासाठी निवडणूक लढवण्याची गरज काय? यंदा महापालिकेच्या निवडणुकीत प्रत्येक राजकीय पक्षांमध्ये अनेक नेत्यांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळते. प्रमुख राजकीय पक्षांसोबत अपक्ष उमेदवारांची देखील मोठी संख्या आहे. जागा कमी आणि इच्छुक जास्त असल्याने प्रत्येक भागात तीव्र स्पर्धा निर्माण झाली आहे. निवडणुकीच्या प्रचारात लाखो नव्हे तर कोट्यवधी रुपये खर्च केले जात असल्याचीही चर्चा आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या मनात हा प्रश्न कायम असतो की इतके कमी मानधन असूनही नगरसेवक होण्यासाठी एवढी धडपड का केली जाते? याचं उत्तर केवळ मानधन नव्हे तर राजकारणातून मिळणाऱ्या संधीमध्ये दडलेलं आहे. नगरसेवक पद हे राजकारणातील पहिली पायरी मानली जाते. याच महापालिकेच्या राजकारणातून अनेक जण पुढे आमदार, खासदार झाले आहेत, तर काहींना मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. त्यामुळे नगरसेवक म्हणून मिळणारे वलय आणि ओळख ही पुढील राजकीय वाटचालीसाठी महत्त्वाची ठरते. यंदा बऱ्याच वर्षानंतर महापालिकेची निवडणूक होत असल्याने सर्वच पक्षात उमेदवाराची गर्दी झाली आहे. यावर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.